नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आजची रेसिपी आपण पाहणार आहोत कुरकुरीत असा साबुदाणाचा वडा. एकदम क्रिस्पी आणि टेस्टी असा साबुदाणा वडा आज आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. साबुदाणा वडा बनवण्यासाठी संध्याकाळीच आपल्याला साबुदाणा भिजू घालायचा आहे. साबुदाणा अगोदर स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि धुतल्याच्या नंतर मग आपल्याला भिजू घालायचा आहे. आता मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे, तो आता आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. धुवून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये पाणी घालणार आहोत आणि रात्रभर भिजू घालणार आहोत. आता हा साबुदाणा आपण रात्रभर भिजू घालणार आहोत. साबुदाण्याच्या वरती पाणी येईल असं पाणी भिजवताना घालायचं आहे. एवढं पाणी घातलेलं आहे. आता रात्रभर आपण भिजू देणार आहोत आणि मग सकाळी साबुदाणा वडे बनवायला घेणार आहोत. सकाळी मस्त असा साबुदाणा आपला भिजलेला आहे, एकदम फुगलेला पण आहे चांगला. अशाच पद्धतीचा साबुदाणा आपल्याला वड्यासाठी लागणार आहे. आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. एका दुसऱ्या भांड्यामध्ये साबुदाणा काढून घेतलेला आहे. आता यामध्ये जिरे घालायचे आहे, हिरवी मिरची बारीक कुटून घालायची आहे. हिरवी मिरची बारीक कुटलेली आहे. 2 हिरव्या मिरच्या मी येथे घेतलेल्या आहेत. आता उकडलेले बटाटे आपण घालणार आहोत. अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचे आणि मग आपण घालणार आहोत. बटाटे चांगले बारीक करून मिक्स केलेले आहेत. 2 बटाटे मी इथे घातलेले आहेत. मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रणाचा चांगला गोळा घट्ट बनवायचा आहे. शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. शेंगदाण्याचं कूट बारीक नाही घालायचं आपल्याला, जाडसर कूट आपल्याला इथे घालायचं आहे. मीठ घालायचं आहे. आता परत एकदा चांगलं मळून घ्यायचं आहे. हातानेच चांगलं मळायचं आहे.
मस्त असा गोळा तयार झालेला आहे. आता याचे आपल्याला वडे बनवून घ्यायचे आहेत. जास्त मोठे पण बनवायचे नाहीत आणि जास्त छोटे पण, मीडियम साईजचे वडे आपण बनवणार आहोत. अशा पद्धतीने हातावर बनवायचे आहेत. छोटे छोटेच मी बनवलेले आहेत. मोठे जर बनवले जास्त तर आतील भाग कच्चा राहू शकतो, म्हणून अशा पद्धतीने छोटेच आपल्याला हे बनवून घ्यायचे आहेत. खूप सोपी रेसिपी आहे आणि एकदम झटपट होणारी आहे आणि खायला पण एकदम कुरकुरीत लागतात. अशा पद्धतीने वडे बनवायचे आहेत. अशा पद्धतीने साबुदाण्याचे वडे आपल्याला बनवायचे आहेत. आता तेल गरम करायला ठेवलेले आहे. आता तेल गरम होऊ द्यायचे चांगले आणि मग वडे आपल्याला तळून घ्यायचे आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आणि मगच यामध्ये वडे सोडायचे. एका वेळेला 4 वडे मी टाकलेले आहेत. 4-5 वडे टाकू शकतो आपण. वडे तळत असताना खालील भाग अगोदर चांगला तळू द्यायचा आणि मगच दुसऱ्या साईडने तळून घ्यायचा आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आणि गॅस कमी ठेवायचा. जर फुल गॅस ठेवला तर साबुदाणा वडा फुटू शकतो आणि अंगावर पण येऊ शकतो. आता कमी गॅस करायचा आणि कमी गॅसवर आपल्याला वडे तळून घ्यायचे आहेत, म्हणून आतील भाग पण एकदम चांगल्या पद्धतीने तळला जातो. तळत असताना थोडीशी काळजी घ्यायची आहे. एकदम क्रिस्पी असे तळायचे आहे. एकदम कुरकुरीत वडा होतो हा. मस्त असे कमी गॅसवर आपल्याला अशाच पद्धतीने सर्व वडे तळून घ्यायचे आहेत. मस्त असे सर्व वडे आपले तळून झालेले आहेत.
वडे तळल्याच्या नंतर एका मोठ्या चाळणीमध्ये ठेवायचे, म्हणजे त्यातील पूर्ण तेलकटपणा निघून जाईल आणि कमी तेलकट होतील. बघू शकता, अजिबात तेलकट वडे नाही, एकदम छान असे वडे आपले तयार झालेले आहेत. ही उपवासाची थाळी मी बनवलेली आहे, त्यामध्ये आपण साबुदाण्याचे वडे पण ठेवलेले आहेत. उपवासासाठी तुम्ही अशा पद्धतीची थाळी पण बनवू शकता, झटपट होते आणि खायला पण एकदम टेस्टी लागते. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.